नमस्कार. आज आपण एका खूप मोठ्या सायबर हल्ल्याबद्दल बोलणार आहोत. मायक्रोसॉफ्टचं जे SharePoint software आहे ना, त्यातल्या एका मोठ्या त्रुटीचा फायदा हॅकर्सनी घेतलाय आणि मी रिपोर्ट्सनुसार जगभरातल्या चारशेपेक्षा जास्त संस्थांमध्ये त्यांनी घुसखोरी केली आहे. म्हणजे विचार करा, धक्कादायक म्हणजे यात एक अणुऊर्जा संस्था पण आहे. हे ऐकूनच थोडं म्हणजे राष्ट्रीय सुरक्षेचा प्रश्न येतोच मनात.
हो.
आणि या सगळ्यामागे Zero-Day त्रुटी असल्याचं कळतंय. तर हे नक्की काय आहे प्रकरण? Zero-Day म्हणजे काय आणि याचे परिणाम किती गंभीर असू शकतात, जरा समजून घेऊया.
नमस्कार. हो, नक्कीच. ही घटना खरं तर या वर्षातली खूप मोठी सायबर हेरगिरी मोहीम मानली जाते. म्हणजे सरळ सरळ माहिती चोरण्याचा प्रकार. Zero-Day म्हणजे काय, तर सॉफ्टवेअर बनवणारी कंपनी, इथे मायक्रोसॉफ्ट, तिच्या लक्षात ती चूक किंवा त्रुटी येण्याआधीच किंवा त्यावर काहीतरी उपाय म्हणजे पॅच काढण्याआधीच हॅकर्सनी ती शोधली आणि वापरली सुद्धा.
अच्छा.
हां, डच सायबर सुरक्षा फर्म आहे Eye Security, त्यांनी हे हल्ले उघडकीस आणलेत.
अरे बापरे, म्हणजे मायक्रोसॉफ्टला कळायच्या आतच हॅकर्सनी सिस्टीममध्ये प्रवेश केला. हे तर खूपच म्हणजे गंभीर वाटतंय. आणि त्यांना SharePoint सर्व्हरवर पूर्ण कंट्रोल मिळाला होता असं ऐकलंय.
बरोबर, अगदी बरोबर. पूर्ण कंट्रोल. त्यामुळे ते कोणताही डेटा चोरू शकत होते. सिस्टीममध्ये मागचे दरवाजे, ज्याला आपण बॅकडोर्स म्हणतो, ते तयार करू शकत होते. ह्या बॅकडोर्समुळे काय होतं की ते नंतरही सहजपणे सिस्टीममध्ये येऊ शकतील.
अच्छा.
आणि सर्वात धक्कादायक गोष्ट म्हणजे काही ठिकाणी पॅच लावल्यानंतरही ते सिस्टीममध्ये टिकून राहू शकत होते.
काय सांगताय? पॅच लावूनही? अविश्वसनीय. आणि हा जो चारशेचा आकडा आहे तो अंतिम नाहीये असंही म्हटलं जातंय.
बरोबर आहे. तो फक्त उघड झालेला आकडा आहे. आय सिक्युरिटीवाले म्हणतात की हल्ल्याच्या काही पद्धती अशा आहेत ना की त्यांचे पुरावे शोधणं खूप कठीण जात आहे. त्यामुळे खरा आकडा ह्या चारशेपेक्षा खूप जास्त असू शकतो. अगदी शक्य आहे.
हम्म. आणि फटका कोणाकोणाला बसलाय तर सरकारी संस्था, आर्थिक क्षेत्र, आरोग्य, उत्पादन, शिक्षण, म्हणजे अनेक क्षेत्रातल्या संस्था बाधित झाल्या आहेत.
आणि ह्या त्रुटींना काहीतरी कोड नंबर पण दिलेत ना, C V E वगैरे?
हो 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 त्यांना C V E दोन हजार पंचवीस त्रेपन्न सातशे सत्तर आणि C V E दोन हजार पंचवीस त्रेपन्न सातशे एकाहत्तर असे क्रमांक दिले आहेत. हे तांत्रिक डिटेल्स आहेत पण महत्वाचे आहेत, कारण जगभरातल्या तज्ज्ञांना यामुळे धोका ओळखायला आणि माहितीची देवाणघेवाण करायला मदत होते. पण परत सांगतो, अणुऊर्जा संस्थेवरचा हल्ला तो खरंच जागतिक सुरक्षेसाठी खूप चिंतेचा विषय आहे.
नक्कीच. यावर मायक्रोसॉफ्ट आणि अमेरिकेची सायबर सुरक्षा एजन्सी CISA यांनी काय पावलं उचलली आहेत? काहीतरी केलं असेलच ना त्यांनी?
हो, तातडीने पावलं उचलली आहेत. मायक्रोसॉफ्टने एक इमर्जन्सी पॅच जारी केलाय लगेच आणि सीसाने पण सरकारी एजन्सींना एकवीस जुलैपर्यंत डेडलाईन दिली आहे की तुमच्या सिस्टम्स पॅच करा, म्हणजे अपडेट करा.
बरं, म्हणजे आता धोका टळला असं म्हणायला हरकत नाही. सगळं ठीक झालं असेल?
उम्म, नाही, इतकं सोपं नाही ते. अडचण काय आहे ना की अनेक सर्व्हर अजूनही असुरक्षित आहेत, पॅच केले गेलेले नाहीत.
अच्छा.
कारणं अनेक असू शकतात. काही ठिकाणी जुन्या सिस्टम्स अजून वापरल्या जातात किंवा मग पॅच अपडेट्स वेळेवर लावले जात नाहीत, दुर्लक्ष होतं. त्यामुळे धोका तर कायम आहेच. काही तज्ज्ञांनी तर असंही सुचवलंय की जोपर्यंत हे सर्व्हर पूर्णपणे अपडेट होत नाहीत, तोपर्यंत त्यांना शक्य असल्यास ऑफलाईन ठेवावं.
बापरे.
म्हणजे धोका अजून टळलेला नाही.
नाही.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे हे हल्लेखोर कोण आहेत हे अजून नक्की समजलेलं नाही.
म्हणजे अधिकृतपणे तरी नाही.
पण ज्या पद्धतीने हल्ला झालाय आणि जी लक्ष्य निवडली आहेत ते बघता यामागे एखाद्या देशाने पुरस्कृत केलेला हॅकिंग गट असण्याची शक्यता जास्त आहे, ज्याला आपण नेशन स्टेट ॲक्टर म्हणतो.
म्हणजे सरकारच्या वतीने काम करणारे हॅकर.
अगदी, त्याची शक्यता दाट वाटते. याचा अर्थ सरळ आहे की ह्या मोठ्या कंपन्यांच्या सॉफ्टवेअरमधल्या त्रुटी किती गंभीर ठरू शकतात. मायक्रोसॉफ्ट नियमितपणे पॅच देत असलं तरी कंपन्यांनी ते वेळेवर लावणं किती महत्वाचं आहे हे परत एकदा समोर आलंय. नाहीतर किती मोठं नुकसान होऊ शकतं. तर आज आपण पाहिलं की शेअरपॉइंटमधल्या एका, म्हणजे तसं बघायला गेलं तर एका छोट्या वाटणाऱ्या त्रुटीमुळे केवढा मोठा सायबर हल्ला झाला. चारशेपेक्षा जास्त संस्था, अगदी अणुऊर्जा केंद्रापर्यंत हॅकर्स पोचले. यातून सायबर सुरक्षेचं महत्त्व आणि वेळेवर अपडेट्स न करण्याचे गंभीर परिणाम स्पष्ट होतात.
बरोबर. आणि जाता जाता एक महत्वाचा मुद्दा विचारात घ्यायला हवा. आपण ऐकलं की हॅकर्स पॅच लावल्यानंतरही सिस्टममध्ये लपून राहू शकतात आणि हल्ल्याचे सगळे पुरावे मिळणं कठीण आहे. मग प्रश्न उरतो की ज्या संस्थांनी पॅच लावले आहेत त्या खरंच म्हणजे शंभर टक्के सुरक्षित झाले आहेत का?
हम्म, हा महत्वाचा प्रश्न आहे. हो, आणि अम, ह्या हल्ल्यामुळे अजून असे कोणते छुपे धोके असू शकतात ज्यांची आपल्याला अजून कल्पना नाही? आणि सर्वात महत्वाचं, भविष्यात अशा घटनांना तोंड देण्यासाठी कंपन्यांनी, सरकारांनी आपल्या सुरक्षा धोरणांमध्ये नेमके काय बदल करायला हवेत, यावर विचार करणं खूप गरजेचं आहे.